नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आरोग्याला अतिशय फायदेशीर अशा रानभाजीची रेसिपी पाहणार आहोत. ही रानभाजी आपल्याला पावसाळ्यातच मिळते. पहा, हे हिरवेगार कारल्यासारखे दिसणारे छोटेसे, ह्याला कोणी काटवल म्हणतात, कोणी कंटोल म्हणतात, तर कोणी करटुले असे म्हणतात. आम्ही ह्याला काटवल असे म्हणतो. हा पूर्ण कारल्यासारखाच दिसणारा प्रकार आहे, पण अजिबातच कडू हा प्रकार नाही. याची भाजी अतिशय छान, शिजताना सुद्धा हे अगदी मऊ शिजतात, चवीला पण फारच छान लागतात. चला तर मग ती कशी करायची ते आता आपण पाहूया. काटवल मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याचे आता गोल गोल असे काप करून घेते. काही काही काटवलांमध्ये बिया ह्या अतिशय कडक असतात, तर त्या काढून घ्यायच्या. पहा, या काटवलाच्या बिया कडक होत्या, त्या मी काढून घेते. काटवल कापतानाच आपल्याला त्याचा अंदाज येतो की याच्या बिया ह्या कडक आहेत की काटवल हे कवळे आहे. कवळे काटवल हे सहजच कापल्या जाते. पहा, हे काटवल अतिशय कवळे आहे आणि ते सहजच कापल्या जाते आहे. सगळ्याच काटवलाचे आता असेच मी गोल गोल काप करून घेते. सगळ्याच काटवलाचे गोल काप करून झालेले आहे. आधीच मी काटवल धुवून घेतलेले होते, त्यामुळे काप केल्यानंतर त्याला पुन्हा धुवायची गरज नाही. या भाजीसाठी मी चण्याची डाळ भिजवून घेतलेली होती. त्यासाठी चण्याची डाळ, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. फोडणीसाठी कढईमध्ये तेल घालून घेतलेले आहे. या भाजीला अजिबातच जास्त मसाल्यांची गरज नाही. इतकी साधीसुधी भाजी आहे तरी देखील चवीला अतिशय छान लागते. तेल आपले गरम झालेले आहे. त्यामध्ये राई, जिरे आणि बारीक चिरलेला कांदा टाकून परतवून घेते. कांदा हा पटकन परतला जाईल त्यासाठी चवीनुसार मीठ टाकून घेते. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यामध्ये चण्याची डाळ देखील ही टाकून घेते. तेलात चण्याची डाळ परतवल्यानंतर त्याची चवही छान लागते. 2 मिनटं झाल्यानंतर त्यामध्ये आता आपण बारीक काप केलेले काटवल टाकून घेते. काटवल टाकून झाल्यानंतर भाजी सगळी छान हलवून घ्यायची आहे आणि कांदा, डाळ आणि काटवल हे तिन्ही गोष्टी आधी मिठामध्ये शिजू द्यायच्या आहे. एक वाफ त्याला छान येऊ द्यायची आहे. तोपर्यंत कुठलेही मसाले हे टाकायचे नाही.
झाकण ठेवून भाजी वाफवून घेऊयात. झाकणावरती आपण थोडेसे पाणी घालून घेऊयात, कारण चण्याची डाळ टाकल्यामुळे भाजी ही कढईला लागू शकते. झाकणावर पाणी ठेवल्यामुळे भाजी लवकर ही कढईला लागत नाही. एक 5-7 मिनिटांनंतर पहा, भाजीचा कलर हा बदललेला आहे, म्हणजेच भाजी ही छान मुरल्या गेलेली आहे. मिठामध्ये भाजी छान ही शिजली गेली आहे. पहा, एक 5 मिनिटातच आपले काटवल कसे तुटल्या जात आहेत, म्हणजेच ते मिठामध्ये शिजले गेलेले आहे. त्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊयात. त्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार लाल तिखट, मी 1 चम्मच लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चम्मच मसाला टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाजी तिखट मसालेदार करू शकता. ज्यांना मसाले अजिबातच चालत नाही त्यांच्यासाठी ही भाजी एक चांगलाच पर्याय आहे. सगळे मसाले टाकल्यानंतर भाजी पुन्हा एक 5 मिनिटांसाठी वाफवून घेऊया. सगळ्या भाजीला मसाले हे व्यवस्थित लागावे म्हणून त्यामध्ये अगदी चमचा भरून पाणी टाकून घेतलेले आहे. 5-7 मिनिटांनंतर बघा, भाजी आपली ही छान शिजल्या गेलेली आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा एकदा भाजी छान हलवून घेते. पहा, करटुले आपले फारच छान शिजलेले आहेत. अगदी मऊ सहजच ते तुटल्या जात आहेत. भाजी शिजली आहे, गॅस बंद केला आहे. आता भाजी आपण सर्व करूयात. अशी ही करटुल्याची भाजी करायला अगदी सोपी आहे. नक्कीच तुम्हाला करायला ती खूपच आवडेल आणि आपल्या आरोग्यालाही ती अतिशय फायदेशीर आहे. अशी ही करटुल्याची सुकी भाजी करून पहा. ही भाजी चपातीबरोबर फारच छान लागते, भाकरीबरोबर देखील छान लागते. तुम्हाला ती नक्कीच खूपच आवडेल. अशी ही भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहा, सर्व केल्यानंतर भाजी ही किती सुरेख दिसत आहे. अगदी कमी तेलामध्ये कमी इन्ग्रेडियंटमधली ही भाजीची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. भाजी करून बघा, नंतरच व्हिडिओला लाईक करा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.